आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. नमस्कार, मी अश्विनी पुरी. DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा.
श्रीलंका येथील 20 साईभक्तांनी शिर्डी येथे श्री साईबाबा समाधीचं दर्शन घेतलंय. दर्शनानंतर संस्थांच्या वतीने मुख्य कार्यकारी अधिकारी श्री गोरक्ष गाडीलकर यांनी त्यांचा सत्कार केलाय. यावेळी जनसंपर्क अधिकारी तुषार शेळके उपस्थित होते. यावेळी श्रीलंकन साईभक्तांनी सांगितलंय की श्रीलंकेतील colombo शहरामध्ये आमचे श्री साईबाबांचं मंदिर आहे. या मंदिराची निर्मिती 70 वर्षांपूर्वी केली असून या मंदिरामध्ये भारतातील जयपूर येथून नेलेली 5 फूट उंचीची आणि 5000 किलो वजनाची श्री साईबाबांची मूर्ती स्थापन केलेली आहे. मंदिराच्या सर्व कमिटी मेंबर असून या गेल्या 15 वर्षांपासून सलग शिर्डी येथे श्री साईबाबांच्या दर्शनासाठी दरवर्षी येत असून साई नामाचं स्मरण करून मनशांती मिळवतात. त्यांचा सत्कार यावेळी साईबाबा संस्थांच्या वतीने करण्यात आला होता. DSNews24साठी अश्विनी पुरी, शिर्डी.